सर्वांना माझा नमस्कार. तर आज आपण TET शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल माहिती घेणार आहोत. ही TET शिक्षक पात्रता परीक्षा 23 नोव्हेंबर 2025ला घेण्यात येणार आहे. तर राज्यात जे कोणी शिक्षकेतर कर्मचारी आहेत, 2010 नंतर जे कोणी शिक्षक आहेत त्या सर्वांना TET पात्रता परीक्षा पास होणे हे बंधनकारक सुप्रीम कोर्टाने ठरवलेलं आहे. कारण सुप्रीम कोर्टाचा असा आदेश आलेला आहे की 2010 नंतर जे कोणी शिक्षक असतील त्या कर्मचाऱ्यांना TET शिक्षक पात्रता परीक्षा देणे हे गरजेचे आहे आणि अनिवार्य आहे. ज्या कोणी TET परीक्षा दिलेली नसेल आतापर्यंत तर त्यांनी ती परीक्षा पात्र होणे हे बंधनकारक असल्यामुळे तुम्ही परीक्षेचा चांगला अभ्यास करा आणि अभ्यास करून TET पात्रता परीक्षा ही पास करून घ्या. त्याचा कालावधी सरकार कोर्टाने त्याचा कालावधी 2 वर्षाचा दिलेला आहे. 2 वर्षामध्ये तुम्हाला TET पात्रता परीक्षा हे पास व्हायची आहे. जर तुम्ही तसं जर झाले नाही, तुम्ही जर TET पात्रता परीक्षा जर पास झाले नाही तर मात्र तुम्हाला तिथून थोडं काहीतरी तिथून कारवाई करण्यात येईल. त्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल तर TET पात्रता परीक्षा ही पास करून घ्यावी लागेल. आता काय होतं की हा GR हा आधीपासूनच आलेला होता. 2015 पर्यंत तुम्ही TET पात्रता परीक्षा पास करून घ्या, मात्र त्या शिक्षकांनी लक्ष दिलं नाही, त्यामुळे त्यांना आता मात्र सुप्रीम कोर्टाचा आदेश आल्यामुळे तर त्यांना ही पात्रता परीक्षा देऊन पास होणं हे गरजेचं आहे. जसेच जर कोणी प्राथमिकला असेल, त्यांना जर माध्यमिकला जायचं आहे, त्यांना आपलं प्रमोशन पाहिजे असेल तर त्यांना सुद्धा TET परीक्षा पात्रता परीक्षा पास झाल्याशिवाय त्यांना प्रमोशन मिळणार नाही. त्यामुळे जे कोणी शिक्षक आहे त्यांनी TETचा चांगला अभ्यास करा आणि पास व्हा. आता बघा, परीक्षा पास होणं म्हणजे काय, आता बघा तुम्ही शिक्षक आहात याचा अर्थ असा आहे की तुम्ही मुलांची नेहमीच परीक्षा घेता. तर परीक्षा घेत असताना तुम्हाला एवढं तर लक्षात आलं असेल की अभ्यासाशिवाय पास होणं हे शक्य नाही. मग तुम्ही मुलांना नेहमी म्हणता की अभ्यास करा, तुम्ही अभ्यास करत जा, आम्ही काही जो अभ्यास दिलेला असतो तो पूर्ण करत जा, अभ्यास करत जा तर तुम्ही पास होणार, हे तुम्हाला सगळं माहिती आहे. मग तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत असताना तुम्हाला वेगळं काहीतरी करण्याची गरज नाहीये. कारण जर तुम्ही प्राथमिकला असणार तर पहिली ते पाचवी पर्यंतचा पूर्ण अभ्यास हा म्हणजे बेसिकच असतो, त्यामुळे तो अभ्यास काही इतका अवघड नाहीये. तुम्ही जर एकदा करायला बसलात तर तो होऊन जाईल. मग त्यामुळे तुम्ही काय करा की जो अभ्यास आहे त्याचा पूर्ण सिलेबस काढा. त्या सिलेबसनुसार जसे की त्याच्यामध्ये विषय आहेत जसा की बालमानसशास्त्र, इंग्रजी, गणित, त्याचबरोबर इन्व्हायरमेंट, इतिहास हे जे काही विषय आहे याचा आपण पहिली ते पाचवीपर्यंतचा पूर्ण अभ्यास तुम्ही करून घ्या. पहिली ते जर पेपर तुम्ही फर्स्ट पास करायचा असेल तर तुम्हाला पहिली ते पाचवीपर्यंतचे जे काही पुस्तकं आहेत आपले स्टेट गव्हर्नमेंटचे, तर तुम्ही तर ते शिकवतच आलेले आहात, तर तुम्हाला काही वेगळं शिकायची गरज नाहीये. तुम्ही त्यातूनच बरंचसं तुमचा अभ्यास झालेला असेल. मात्र आणि तुम्ही एक शिक्षक आहात तर याचा अर्थ तुमचा D.Ed B.Ed तर झालेलाच आहे. त्यामुळे तुम्हाला बालमानसशास्त्र किंवा अध्यापनशास्त्र याचा वेगळा काहीतरी अभ्यास करावा लागेल मला तरी असं वाटत नाहीये. तुम्हाला त्या त्या सगळ्या संकल्पना ह्या तुम्हाला क्लिअरच असतील. मात्र तुम्ही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघू शकता आणि त्यानुसार तुमचा अभ्यास सुरू ठेवू शकता. आता राहिला विषय अभ्यास करण्याचा कसा करायचा, तर तुम्ही काय आता तुम्ही जॉबवर आहात, तर जॉबवर आहात म्हणजेच तुम्हाला 5-7 घंटे, 6 म्हणजे 7 तास तर तुम्हाला शाळेतच जावे लागेल आणि त्यानंतर तुमची घरची कामं आणि घरची कामं आल्यानंतर जाण्याच्या तुमची मुलं आहे, तुमचं फॅमिली आहे, तुमचं सगळं घरची कामं आहे, तर ते सगळं बघून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर तुम्हाला कुठेतरी असं वाटणारच आहे की बाबा आमच्याकडे हा अभ्यास होईल की नाही, कारण जो TETचा जो रिझल्ट आहे तो फारच महाराष्ट्रामध्ये फारच कमी प्रमाणात लागलेला दिसून येतो. दरवेळेस हा 3% याप्रमाणे त्याचा रिझल्ट आलेला असतो आणि संख्या असते, जे कोणी फॉर्म भरतात त्या फॉर्म भरणाऱ्यांची संख्या असते 2.5 ते 3 लाख. 2.5 ते 3 लाखामधून फक्त 3% रिझल्ट लागलेला असतो, म्हणजे जवळपास 15,000 पर्यंत विद्यार्थी हे पास होतात दरवर्षी, दरवेळेसचा हा नियम आहे. तर तुम्ही कुठेतरी हे ऐकूनच घाबरून जाल की म्हणजे इतके विद्यार्थी आहेत ते पास होऊ शकत नाही तर मी कसा काय पास होणार नाही. त्यांच्यापेक्षा तुमचा अभ्यास हा चांगला झालेला असेल आणि तुम्ही ह्या पॉझिटिव्हिटीनेच तुम्ही अभ्यास करा आणि ज्या काही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आहे तुम्ही त्याचा अभ्यास करा आणि त्यानुसार तुम्ही तुमचा अभ्यास करा. आता तुमच्याकडून तर 8-8 9-9 घंटे अभ्यास करणं शक्य होणार नाही. आता 23 नोव्हेंबरला परीक्षा आहे, आज आहे सप्टेंबर, आज आहे 18 सप्टेंबर. आता हे 10 दिवस, ऑक्टोबर महिन्याचा एक दिवस आणि एक महिना, ऑक्टोबर महिन्याचा एक महिना, त्यानंतर हे 23 दिवस, याचा अर्थ पूर्ण 2 महिने राहिलेले आहेत आपल्याजवळ. त्या 2 महिन्यामध्ये पूर्ण तुम्हाला सगळी पुस्तकं वाचून त्याचा अभ्यास नीट करावा लागेल. तर तुम्हाला असं वाटेल की अरे सगळे विद्यार्थी तर 8-8 घंटे अभ्यास करतात, 9-9 तास अभ्यास करतात, 10-10 तास अभ्यास करतात. हे बघा, प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी असते अभ्यास करण्याची, परत आकलन क्षमता त्यांची वेगळी असते, त्यामुळे त्यांना जास्त अभ्यास करावा लागतो. पण मला असं वाटतं दिवसातील तुम्ही जर 2च तास दिलेत आणि तेही प्रामाणिकपणे जर दिलेत ना तर तुम्ही नक्कीच TET पात्रता परीक्षा ही तुम्ही नक्कीच पास होऊ शकता. तुमचा जो ओपनचा क्रायटेरिया आहे तो 90 मार्काचा असेल. ओपनला तुम्हाला 90 मार्क मिळवणे हे अनिवार्य आहे. तर कॅटेगरीमध्ये जर असाल तर कॅटेगरीसाठी आपल्याला 83 मार्क गरजेचे आहेत. तर तुम्हाला हे 90 आणि 83 मार्क 150 पैकी घ्यावे लागतील. किती पैकी घ्यावे लागतील? तर 150 मार्कांपैकी तुम्हाला हे मार्क घ्यायचे आहेत. तर त्यानुसार तुम्ही तुमची स्ट्रॅटेजी तयार करा आणि त्यानुसार तुम्ही तुमचा अभ्यास करा. मला नाही वाटत तुम्ही कुठलाही शिक्षक या शिक्षक पात्रता परीक्षामध्ये म्हणजे त्याचं राहून जाईल, मला नाही वाटत, कारण तुमचं ऑलरेडी त्याच्यातला बराचसा अभ्यास झालेला आहे. म्हणून तुम्हाला वेगळं काहीतरी वाचायचं नाहीये, वेगळी पुस्तकं घेऊन बसायची नाही. जे तुम्ही शिकवत आलेला आहात त्याच्यातूनच तुम्हाला थोडंफार जास्त वाचण्याची गरज आहे. तर त्यासाठी तुम्हाला 2 तास खूप झाले. दिवसामधून तुम्ही 2 तास कसेही वेळ काढू शकता. आता दिवसभर तर तुमच्या कामामध्ये जाणार आहे हे मला माहिती आहे, मात्र सकाळी तुम्ही रोज सकाळी तुम्ही जर 4 वाजता उठले, किती वाजता? जर तुम्ही 4 वाजता जर उठणार, तुम्ही स्वतः ठरवून ठेवा मी रोज सकाळी 4 वाजता उठेन, 4 ते 6, 4 ते 6 हा वेळ मी फक्त माझ्या अभ्यासासाठी फक्त 2 तास, हे 2 तास तुम्ही जर काढलात तर तुमचा नक्कीच TET पात्रता परीक्षेचा पेपर हा निघणार आहे. आणि इतकं पण अवघड असं काही नसल्यामुळे तुम्हाला त्याच्यात काहीही अडचण येणार नाही. राहिला विषय इतर सब्जेक्टचा, तर तुम्ही त्याचा सुद्धा भरपूर अभ्यास, आता प्राथमिकला तर पूर्ण विषय कंपल्सरीच असतात, प्रत्येक शिक्षकाला हे सगळे विषय घेणं हे कंपल्सरी असतं. हा, माध्यमिकसाठी पेपर 2 साठी मात्र तुम्हाला काय करावं लागेल, तर इथे जर ज्याचं समाजशास्त्र आहे त्याचा समाजशास्त्राचा अभ्यास आलेला असेल किंवा लँग्वेजचा असेल तर त्याला समाजशास्त्राचा अभ्यास करावा लागेल. हे अध्यापनशास्त्र, मात्र आपण अध्यापनशास्त्र बालमानसशास्त्र हे B.Ed B.Ed केलेले असल्यामुळे आपल्याला त्याचा बराचसा अभ्यास झालेला असतो, त्यामुळे त्यांना वेगळं काहीतरी अभ्यास करण्याची काहीच आवश्यकता नाहीये. तर तुम्ही फक्त 2 तास काढा. जे कोणी पेपर 1 साठी आहेत आणि पेपर 2 साठी सुद्धा आहेत त्यांनी फक्त 4 ते 6 हा जो वेळ आहे तो तुम्ही फक्त TET चा अभ्यास करण्यासाठी घ्या. रोज एक विषय घ्या, त्याचा जेवढा सिलेबस होईल तेवढा होईल. आणि असं टार्गेट ठरवू नका की मी एवढ्या वेळेमध्ये एवढा अभ्यास करून टाकेल, असं अजिबात ठरवू नका. आपण जे काही ठरवतो ना ते कधीच होत नसतं. आपण म्हणणार ना की मी आज ना पूर्ण इतिहासाचे पूर्ण धडे वाचून काढणार, ते अजिबात शक्य होत नाही. आणि फक्त ते म्हणजे आपण जे म्हणजे म्हणतो ना, जे करतो ना त्याच्यावर विश्वास ठेवा. उद्या मी काय करणार आहे ह्याच्यावर तुम्ही बिलकुल असं रोज आपण ठरवतो की मी वेळ काढेन की मी एवढ्या वेळामध्ये मी जेवण करेल, तेवढ्या वेळामध्ये मी अभ्यास करेल, त्यानंतर घरची कामं करणार, मग शाळेमध्ये जाणार, मग शाळेमधून येणार, मग घरची कामं करणार, मुलांना बघणार, मग त्यानंतर अभ्यास करणार, मग एवढा वेळ अभ्यास करणार, मग तो विषय घेणार, मग त्या विषयाचा अभ्यास करणार, मग नंतर दुसरा, ते अजिबात तसं करू नका, ते कधीच सक्सेस होत नसतं. फक्त तुम्ही 4 ते 6 हा वेळ काढा, 4 ते 6 हे ठरवून ठेवा. मात्र कुठला अभ्यास करायचा, काय अभ्यास, एक संपला ना तुम्ही बोर झाला तर लगेच दुसरा विषय घ्या. मात्र 4 ते 6 मध्ये तुम्हाला वेळ कमी आहे, त्यामुळे तुम्ही जास्त भरकटणार नाहीये. जर वेळ जास्त राहिला असता ना तर तुम्हाला वाटलं असतं की नाही थोडंसं मी बसते, हा झालं माझं वाचन झालं तर मला बोर झालं. हा 4 ते 6 वेळ असे आहे ना, हे ब्रह्ममुहूर्त म्हणतात. या वेळेला काय म्हणतात तर ब्रह्ममुहूर्त म्हटलं कोणी उठलेलं नसतं, घरामध्ये कोणी जागं नसतं, त्यामुळे तुम्हाला असं कोणी डिस्टर्ब सुद्धा करणार नाही त्यावेळेस. त्यामुळे तुम्ही 4 ते 6 वेळ ही निवडा. 2 तास तुम्ही तुमच्या स्वतःसाठी त्या परीक्षेसाठी, त्या म्हणजे फक्त आणि किती महिने करायचे, आपल्याला 2 महिनेच करायचे आहे. 2 महिने 2 तास हे काढणं कंपल्सरी तुम्ही ठरवून ठेवा. कारण जर तुम्ही असं नाही ठरवलं, नंतर करते नंतर करते, असं होणार नाही, ते शक्य कधीच होणार नाही. तुम्ही अशामुळे तुम्ही पास सुद्धा होणार नाही. त्यामुळे तुम्ही TET परीक्षा पात्रता परीक्षा जर तुम्हाला पास करायची असेल तर तुम्ही हे 2 तास तुम्ही ब्रह्ममुहूर्ताचे हे 2 तास द्या आणि नक्कीच तुम्ही तुमचा पेपर क्रॅक कराल ही मला गॅरंटी वाटते. जर ज्या कोणाला हे जे मी सांगितलेलं आहे हे फॉलो करायचं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशा प्रकारे आपल्याला अभ्यास करायचा आहे हे पण मी तुम्हाला सांगेल. तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका आणि लाईक सुद्धा करा, कारण मी जे काही त्याच्या पुढे शिकवणार आहे ते मी फ्री शिकवणार आहे. TET पात्रता परीक्षेचा जे काही आपला सिलेबस असेल त्याचा पूर्ण सिलेबस मी तुम्हाला शिकवणार आहे, तोही निशुल्क. तुम्हाला कुठे आणि मला नाही वाटत कुठे जास्त क्लासेस लावायची तुम्हाला गरज आहे. तो तुमचा सिलेबस आहे, तुमचा स्वतःचाच, तुम्ही जे शाळेत शिकवताना त्याचा सिलेबस आहे, त्यासाठी तुम्हाला इतर क्लास करायची मला नाही वाटत काही आवश्यकता आहे. तरी सुद्धा मी तुमची प्रश्नपत्रिका घेणार आहे, त्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे काही क्वेश्चन आले होते ते कसे सोडवायचे हे तुम्हाला मी नक्कीच सांगेन. तर त्यामुळे तुम्हाला क्लासेस ते लावायची काही गरज नाही. तुम्ही स्वतःवर एवढा विश्वास ठेवा आणि अभ्यासाला सुरुवात करा. धन्यवाद.